नितिन भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जयश्रीताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मुख्यमंत्र्यांच आश्वासन आणि आंदोलकांचे उपोषण मागे, मात्र विद्यार्थ्यांचे आंदोलन सुरूच राहणार आहे. पाहूया सविस्तर बातमी. आदिवासी पेसा सतरा स वर्गातील अंतर्गत पात्रताधारक विद्यार्थ्यांची तत्काळ नियुक्ती करावी यासह विविध मागण्यांसाठी नाशिकच्या ईदगाह मैदानावर मागील अठ्ठावीस दिवसांपासून आंदोलन सुरू. आंदोलनाला पंचवीस पेक्षा जास्त दिवस उलटूनही राज्य सरकारने याबाबत कोणतीही दखल न घेतल्याने बुधवारी तपोवन ते सीबीएस असा मोर्चा देखील काढण्यात आला. यावेळी आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांनी तीस ऑगस्ट रोजी मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून हा प्रश्न सोडवला जाईल असं आश्वासन दिलं. मात्र त्याआधीच गुरुवारी याबाबत विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या नेतृत्वात मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली. या बैठकीत आदिवासी भागातील पेसा कायद्याअंतर्गत भरतीचा प्रश्न सोडवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिकेच्या निकालाच्या अधीन राहून आदिवासी उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबत विनंती न्यायालयात करण्यात येईल अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. शुक्रवारी न्यायालयात विनंती करून ॲफिडेव्हिट दाखल करणार असल्याचं देखील आश्वासन एकनाथ शिंदे यांनी दिलंय अशी माहिती खासदार भास्कर भगरे यांनी दिली आहे.
तेवीस तारखेपासून उपोषण सुरू झालं आणि त्याच्यावरती मार्ग काढण्यासाठी आदिवासी विकास मंत्री आले होते आणि सगळ्यांनी विनंती केली की हा विषय मुख्यमंत्री साहेब सोडू शकतात आणि म्हणून काल मुख्यमंत्री साहेबांकडे बैठक झाली आणि या बैठकीमध्ये शासनाची जी बाजू सर्वोच्च न्यायालयामध्ये मांडण्याचं मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिले आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी म्हणजे ताबडतोब करण्याची आश्वासन कृती समितीला आदरणीय जे पी गावित साहेब, आदरणीय चिंतामण गावित साहेब, आदरणीय भास्कर शेठ गावित व उपस्थित सर्वांना दिलं आणि त्यामुळे हे उपोषण आदरणीय जे पी गावित साहेबांच्या नेतृत्वाखाली साहेबांनी सांगितलंय तात्पुरता आम्ही थांबवतोय, परंतु पंधरा सप्टेंबरपर्यंत जर या युवकांना न्याय दिला नाही, या सतरा संवर्गाच्या जागा व इतरही ज्या मागण्या आहेत त्या जर पूर्ण केल्या नाही तर परत आंदोलन करण्यात येईल. आणि मला आशा आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब यामध्ये लक्ष घालून आदिवासी बांधवांना किंवा आदिवासी समाजाला या पेसा भरतीला न्याय देतील असं मला वाटतं.
मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिल्यामुळे नेत्यांनी उपोषण मागे घेतले, मात्र जोपर्यंत हातात नोकरीचे ऑर्डरचे पत्र मिळत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांचे उपोषण आंदोलन सुरूच राहणार असल्याचंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सांगण्यात आलंय.
आमदार नितीन पवार, नरहरी झिरवाळ यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केलेल्या मागणीला यश आलं. या बैठकीसाठी आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित, विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, खासदार भास्कर भगरे, आमदार सुनील भुसारा, माजी आमदार जे पी गावित, चिंतामण गावित, लकी जाधव आदी उपस्थित होते. Bureau report, nine news Maharashtra.